आज तळजाई टेकडीवरती सकाळी पोलीस प्रशिक्षणार्थी शारीरिक सराव करणारे जे काही विद्यार्थी होते त्यांच्यामध्ये हाणामारी झालेली, अक्षरशः फ्री स्टाईल लढाई चाललेली होती असं या ठिकाणी दिसत होतं. हा व्हिडिओ सगळीकडेच व्हायरल झालाय. वास्तविक पाहता या ठिकाणी हजारो नागरिक सकाळी व्यायामासाठी येतात, चालायला येतात. अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत, लहान मुलं देखील या ठिकाणी जात असतात. अशा पद्धतीने सार्वजनिक जागेमध्ये आपण ट्रेनिंगला आलं असताना अशा पद्धतीने आपलं प्रेझेंटेशन करणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून महानगरपालिका अनभिज्ञ आहे. मला या गोष्टीचा आवर्जून उल्लेख करावासा वाटतोय की शेकडो परिसर हा महानगरपालिकेच्या मालकीचा असताना, हद्दीत असताना कोणीही या ठिकाणी येतं आणि ट्रेनिंग करून जात असतं. परंतु या सगळ्या आजच्या घटनेवरून महानगरपालिकेने याला ठोस अशी नियमावली लागू करणं ही आत्ताची गरज आहे, हे या सगळ्या आजच्या प्रसंगावरून दिसून येत आहे. त्यामुळे जेव्हा आपण सार्वजनिक ठिकाणी अशा वेगवेगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग घेतो किंवा अशा पद्धतीचं आपण खेळ खेळायला येतो, प्रशिक्षण घ्यायला येतो, तेव्हा ह्या जागेच्या संदर्भामध्ये आपलं भान काय आहे, सार्वजनिक भान काय आहे, हे सुद्धा राखणं गरजेचं आहे. मी आपल्या सगळ्यांच्याच वतीने या ठिकाणी महानगरपालिकेला सूचित करू इच्छिते की अशा पद्धतीचं प्रशिक्षण कोणी येऊन जर अकॅडमी चालवत असेल तर आपल्या महानगरपालिकेच्या जागेमध्ये एक व्यवस्थित अशी नियमावली लागू करणं गरजेचं आहे.